नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक रामदास गायकवाड, प्रतिनिधी, बालाजी नर्सरी, दिंडोरी, जिल्हा नाशिक. शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कृषी माहिती केंद्रामध्ये. या ठिकाणी आल्यानंतर आपण भेट देतोय Ardour Seeds company limited. याच्यामध्ये बघता बघता एक वाण आमच्या लक्षात आलंय आणि आमच्या एरियामध्ये नाशिक जिल्हा म्हटला तर टोमॅटोचा हब आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आमच्या एरियामध्ये वर्षभर टोमॅटोची लागवड ही होत असते. याच्यामध्ये अनेक प्रकारचे वाण सध्या रनिंगमध्ये आहेत. त्याच्यामध्ये पावसाळी वाणाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत. त्या राऊंड शेपमध्ये असू द्या किंवा ओव्हरऑल जो रेग्युलर शेप आहे त्यामध्ये पण असू द्या, पण राऊंड शेपमध्ये जर विचार केला तर खूप मर्यादित वाण असे आहेत की ते रनिंगमध्ये आहेत. पण Ardour Seeds या कंपनीने हा गुरु जो वाण आणलेला आहे तो राऊंड शेपमध्ये 12ही महिने महिने चालणार आहे. त्याच्यावर आपण आपल्या काही एरियामध्ये नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत, नवीन आपण प्लॉट लावून बघितलेले आहेत, त्याचे रिझल्ट अतिशय उत्कृष्ट आहेत. त्यामुळे गुरु हा वाण अतिशय सुंदर आहे. त्याच्यामध्ये किपिंग क्वालिटी चांगली आहे. शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपर्यंत गेल्यानंतर व्यापाऱ्यांचे पण फीडबॅक चांगले आहेत. त्याच्यामध्ये गर चांगला असल्यामुळे फळाला वजन चांगलं आहे. 100 ते 150 ग्रॅमपर्यंत फळाची साईज आहे. खालीपासून तर शेंड्यापर्यंत ही चांगल्या प्रकारची राहते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पसंती ही अव्वल आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या वाणाची निवड करायला कोणतीही अडचण नाही. Ardour Seeds कंपनीचा गुरु हा वाण शेतकऱ्यांनी निवडावा विनंती. धन्यवाद.